ने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू तुम्ही, तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता, मनी ध्यास हा एक लागो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जरी दृढ कोणी करू शासन, गुणी सज्जनाचे करू पालन, मनी मानसी हा आहे ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राही दाही दिशी, आग्या पुण्यवता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. बाई तुमची छडी अजून भविष्याला सावरते. बाई तुमची छडी अजून भविष्याला सावरते. पुस्तकांची हाक येते दप्तराच्या कंठातून, पुस्तकाची हाक येते दप्तराच्या कंठातून. संस्काराच्या कंपास पेटीत आयुष्याला सामाव, संस्काराच्या कंपास पेटीत आयुष्याला सामाव. शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते. शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते. बाई तुमची छडी अजून भविष्याला सावरते. बाई तुमची छडी अजून भविष्याला सावरते.
तेव्हा तुम्ही बाकावरती उभे केले नसते तर, तेव्हा तुम्ही बाकावरती उभे केले नसते जर, विचारांची पोहोच कधी गेली नसती ध्येयावर, विचारांची पोहोच कधी गेली नसती ध्येयावर. अडथळ्यांचा डोंगर एका क्षणामध्ये झुकवते, अडथळ्यांचा डोंगर एका क्षणामध्ये झुकवते. बाई तुमची छडी अजून भविष्याला सावरते, बाई तुमची छडी अजून भविष्याला सावरते. आठवणीच्या फळ्यावरती अजून आहे सुविचार, आठवणीच्या फळ्यावरती अजून आहे सुविचार. शिस्तीच्या त्या गणिताला महत्वाचा गुणाकार, शिस्तीच्या त्या गणिताला महत्वाचा गुणाकार. नजरेमध्ये सूर होऊन आभाळ व्हायला शिकवते, नजरेमध्ये सूर होऊन आभाळ व्हायला शिकवते. बाई तुमची छडी अजून भविष्याला सावरते, बाई तुमची छडी अजून भविष्याला सावरते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
मार्गदाता खरा गुरु आमचा, मार्गदाता खरा, ज्ञानी याचा झरा अखंडित, ज्ञानी याचा झरा अखंडित. काढून टाकती मनातला दोष, काढून टाकती मनातला दोष, करी उपदेश बहुमोल, करी उपदेश बहुमोल. गुरु देतसे जीवन आकार, गुरु देतसे जीवन आकार, करती उद्धार मानसाचा, करती उद्धार मानसाचा. गुरुमुळे शिष्या मिळतो सन्मान, गुरुमुळे शिष्या मिळतो सन्मान. अधुरे हे ज्ञान गुरुविना, अधुरे हे ज्ञान गुरुविना. गुरुची महिमा वर्णू किती आता, गुरुची महिमा वर्णू किती आता, झुकतो हा माता गुरुपायी आता, झुकतो हा माता गुरुपायी आता. धन्यवाद.
जिजून देहा सुगंध देती, जिजून देहा सुगंध देती, परिग्या चंदना त्या गुरुना तिवार वंदना, त्या गुरुना तिवार वंदना. फुलवणे आमचे संबंध जीवन, फुलवणे आमचे संबंध जीवन, झिजती हो तन मन, विद्याधन हे करुणी अर्पण, विद्याधन हे करुणी अर्पण, वेचती हो क्षण क्षण. गुरु कृपा ही फळास येईल, गुरु कृपा ही फळास येईल. आमच्या या जीवना त्या गुरुना त्रिवार वंदना, त्या गुरुना त्रिवार वंदना. उपकाराच्या उतराईचा, उपकाराच्या उतराईचा, दिन हा सोन्याचा, दिन हा सोन्याचा. जीवनी आमच्या प्रकाश देता, जीवनी आमच्या प्रकाश देता, सदैव ज्ञानाचा, सदैव ज्ञानाचा. तुम्हीच माता आणि पिता, तुम्हीच माता आणि पिता, हृदयाच्या स्पंदना, त्या गुरुना त्रिवार वंदना. त्या
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथे दिले ज्ञान तिथेच खरे तीर्थस्थान. गुरुने जिथे दिले ज्ञान तेच खरे तीर्थस्थान. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार. गुरु म्हणजे मायबाप, गुरु म्हणजे मायबाप. गुरु शरणी दास, गुरु शरणी दास, हरतील सारे व्याप.
सर्वप्रथम रयतेचा राजा शिवछत्रपती ह्यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे बसलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा याविषयी काही दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी विनंती. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मातीचे मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु सजीव मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कारांनी आदर्श घडवतात. गुरुचे ज्ञान सागराप्रमाणे अथांग आहे. आपण त्याच्या पुढे नम्र होऊन ज्ञानकण वेचले पाहिजे, कारण शेवटी गुरुविना कोण दाखवेल वाट. भविष्यातील एक चांगला नागरिक घडवण्यासाठी बालकांच्या बालमनावर गुरुच प्रभाव टाकतात आणि म्हणूनच आपल्या शास्त्रांमध्ये गुरुची महती काहीतरी अशा पद्धतीने गायली गेली आहे. मित्रांनो, जीवनाच्या प्रत्येक समस्यांमध्ये मार्ग दाखवून योग्य मार्गदर्शन करणारे व जीवन जगण्याची योग्य कला शिकवणारे महानायक म्हणजेच गुरु. दरवर्षी गुरूंच्या सन्मानार्थ गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवा पेटवण्यासाठी समईत हवी असते वात. दिवा पेटवण्यासाठी समईत हवी असते वात. चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी असते रात. चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी असते रात. आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते गुरूंची साथ. आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते गुरूंची साथ. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. सर्व गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा. दरवर्षी आपण आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण आपले आई वडील आपल्याला पंख देतात, पण त्या पंखात भरारी मारण्याचे बळ आपले गुरु देत असतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतात. मित्रांनो, कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर सुंदर मूर्त्या घडवतात, त्याचप्रमाणे शिक्षक आपल्याला जीवनाचा आकार देण्याचे काम करत असतात. म्हणून मी सांगते, फक्त आजच नाही तर प्रत्येक दिवशी गुरूंचा आदर केला पाहिजे.
को पारसाने करे लोह को स्वर्ण, गुरु को पारसाने करे लोह को स्वर्ण. शिष्य और गुरु जगत में केवल दो ही वर्ण. शिष्य और गुरु जगत में केवल दो ही वर्ण. गुरु माने आत्मा, गुरु माने विश्वास, गुरु माने जीवन. हमारे माता पिता हमें उठना, बैठना, चलना सिखाते हैं, लेकिन कैसे उठना, कैसे बैठना, कैसे चलना, ये सब हमें हमारे आदर्श गुरु ही सिखाते हैं. दूसरों ने दिया हुआ है, खुद ने कमाया हुआ धन सोना खो जाने का डर होता है, लेकिन हमारे गुरुओं ने जो दिया है वो ना कभी नष्ट हो सकता है, ना कभी खो सकता है. हमारे अंत तक हमारे साथ रहता है. हमारे आदर्श गुरु एक ऐसे व्यक्ति होता है कि वो खुद एक स्थान पर रहकर दूसरों को अपनी मंजिलें तक पहुंचाता है. मैं अंत में यही कहना चाहूँगा कि करता करना कर सके गुरु करे तो सब होए, करता करना कर सके गुरु करे तो सब होए. सात दीप नौ खंड में गुरु से बड़ा न कोई, सात दीप नौ खंड में गुरु से बड़ा न कोई. धन्यवाद.